मॅम, नागपूर जिल्ह्यातील काटोल ही नगर परिषद आहे, मोठी नगर परिषद आहे. यातून आपली निवड झाली नगराध्यक्ष पदासाठी, काय सांगाल तुम्ही?
सर्वप्रथम सर्व जनतेचे मी आभार मानेल आणि जनतेने जो कौल दिला आहे तो आम्हाला मान्य आहे आणि हा विजय आमचा नसून जनतेचा आहे, कारण जनतेने यावेळेस सत्याला विजयी केला आहे. आणि माझे सासरे वीरेंद्र बाबूचे जे काम आहे, माझे मिस्टर राहुल देशमुखांचे जे काम आहे, या कामाचं पावती म्हणून आज आम्हाला जनतेने कौल दिला आहे आणि आम्ही ते कौल त्यांचा स्वीकार करून आम्ही खूप चांगल्याप्रमाणे काम करून दाखवू. जनतेच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाही, असं आम्ही काम करून दाखवू. सर्वात पहिले आम्ही इथे गोरगरिबांची कामं करू, कारण आम्हाला सगळ्यात जास्त जे मदत मिळते ते गोरगरिबांची आहे. कारण गोरगरिबांचे जे कामं आहे ते सुरुवातीपासून आपल्या घराण्यातून जे कामं झाले आहे ते गोरगरिबांसाठीच झाले आहे आणि तेच कामं पुढे चालवून आपण काटोलची सेवा करणार आहे. गोरगरिबांचे मुलं कसे शिकतील, त्यांना चांगलं शिक्षण कोणत्या पद्धतीने मिळेल, पाणी पुरवठा, स्वच्छता, आरोग्य याच्यावर आपलं सगळ्यात पहिले काटोल नगर परिषदचं लक्ष राहील. सर्वात पहिले मोठं श्रेय हे जनतेचं राहील. आपले जे लीडर आहे पक्षाचे, दोन्ही पक्षाचे जे लीडर आहे त्यांचं तर आहेच खूप मोठं श्रेय, पण सर्वात जास्त मोठं श्रेय हे जनतेचंच मानावं लागेल, कारण त्यांनीच एवढ्या मोठ्या भाजपच्या बालेकिल्ले आहे इकडे जे होते नगर परिषद म्हणा किंवा आमदार होते इकडे आपल्या नागपूरमध्ये मुख्यमंत्री आपले आहेत, तरीसुद्धा शेका पक्षाला जर निवडून आणून राहिले आहे तर याचं श्रेय सगळ्यात जास्त पहिले जनतेला जाते, कारण जनतेने सत्तेच्या बाजूने कौल दिला आहे. काटोल नगर परिषदमध्ये निवडणूक झाली आहे त्याच्यासाठी किती मोठे आले भाषण झाले, इथे सगळं मोठा कार्यक्रम झाला, रॅल्या खूप मोठ्या मोठ्या कोणत्या पद्धतीने काढल्या गेल्या हेही सगळ्यांना माहीत आहे. पण सगळ्यात जास्त जे कौल होता तो 70% हा नगर परिषदमध्ये काटोलने आम्हाला दिला होता. पण रिझल्ट हे वेगळे आले आहे, पण ठीक आहे, जीत ते जीत असते, ते एकमताने का होणं, कारण आमचे काही कॅन्डिडेट 1-2 मतांनीही निवडून आले आहे. त्याच्यामुळे प्रत्येक कॅन्डिडेटचं महत्त्व, वोटिंगचं महत्त्व हे खूप महत्त्वाचं आहे या Election मध्ये दिसलं. आणि कितीही मोठे इथे आले, काही आलं तरी जनतेनं हा कौल पूर्ण सत्तेच्या बाजूने आणि इमानदार लोकांच्या बाजूने दिला आहे.